नमस्कार, कर्जत अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कर्जतमध्ये सोनसाखळी चोरांचा सुळसुळाट अ, सुटलेला आहे. कालच एक घटना समोर आलेली आहे. विठ्ठलनगर परिसरात अ, एका सोनसाखळी चोराने एका महिलेची गळ्यातील चेन चोरून नेल्याची घटना समोर आलेली आहे. अ, विठ्ठलनगर परिसरात राहणाऱ्या अ, हे जे कुटुंबीय आहे, सोनावणे कुटुंबीय आहेत, हे रात्री जे आहेत अ, या परिसरात चालण्यासाठी जातात आणि त्याचवेळी अ, यावेळी जात असताना चोरट्याने त्यांच्या गळ्यातील मंगलसूत्र आणि चैन चोरून नेल्याची घटना समोर आलेली आहे. आपण त्यांच्या घरी आलेलो आहेत. नेमकी काय घटना त्यांच्यासोबत घडलेली आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, ताई, रात्री नेमकं काय घडलं, कशी काय घटना घडली?
रात्रीचे साडेदहा वाजले होते आणि मी माझ्या नातीला घेऊन फिरायला जायची. फिरून ये ये आम्ही परत येत होतो. पावणे अकरा वाजले असते. कन्याशाळेचा कोपरा आहे ना, त्या कोपऱ्यावर माझ्या मागून माझी छोटी मुल ना नातीला घेऊन माझे मिस्टर पुढे गेले. मी मागे होते हळूहळू. तर मागून एक पटकन आला आणि माझं मान खेचली, असं डोकं खेचलं. खेचल्यानंतर मी त्याच्याकडे बघितलं तर त्यांनी असं ओढलं गळ्यातलं चेन आणि पळाला. पळाला आणि दुसरा त्याच्या मागे गाडीवर बसलेला होता, त्याच्या गाडीवर बसला आणि तो निघून गेला.
तुम्ही रोज वॉकिंगला जाता का?
असे
असं म्हणजे सं सायंकाळच्या वेळी?
हां, असं जातो, अधूनमधून जातो जातोच. पाऊस असल्यामुळं नाही गेलो, पण पाऊस नसला का जातोच असे. जसं
ज्यावेळी घटना घडली त्यावेळी परिसरात अशी वर्दळ वगैरे होती की काय?
कोणीच नव्हतं त्यावेळेस. असते पण त्या दिवशी नव्हतीच. म्हणजे कोणीच नाही. त्यांनी तोच संधीचा, नंतर आले, फिरतात रात्रीची लोकं तिकडे, पण त्यावेळेस नव्हतीच. त्यांनी त्याच संधीचा फायदा घेतला.
कसे म्हणजे त्यांचं काय रूपांतर कसं सांगू शकता, म्हणजे कसे होते?
रूपांतर जो मला खेचलं त्यांनी कॅप घातलेली होती आणि असा बारीक होता, बुटकाच होता. आणि जो दुसरा गाडीवर बसला होता मागे, म्हणजे तयारीतच होता तो गाडी पळवण्याच्या, तो असा जाड आणि असं गोल चेहरा आणि काळा, थोडा सावळा होता असा.
अ, गाडी कोणती होती ते तुम्हाला समजलं?
हां. टू व्हीलर होती, पण नाव नाही माहीत सांगता येणार मला त्या गाडीचं.
आणि तुम्ही कोणते दागिने घातलेले होते, कोणते दागिने होते गळ्यामध्ये जे त्यांनी ओढून नेले? आणि
छोटी गंठन, मिनी गंठन म्हणतात ना, ती छोटी मंगळसूत्र होतं, एक तोळ्याचं होतं ते. आणि चेन दीड तोळ्याची होती, नवीनच आत्ता बनवलेली होती. माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट दिली होती रिटायरमेंटला. आणि बाकीचे होते माझ्याकडे दागिने, हातात वगैरे कानात, पण त्याला तो वेळ भेटला नाही तेवढा.
मग आता या संदर्भात तुम्ही काही तक्रार वगैरे पोलीस स्थानकात?
तक्रार केली, पोलीस स्टेशनला गेलो आम्ही आणि सांगितलं सगळं रीतसर हे असं. तर त्यांनी मग लगेच नाकाबंदी केली पोलिसांनी, म्हणजे कशेळे, इकडं नेरळ, खोपोली वगैरे हे आपले जेवढे भाग आहेत ना तिथे. आणि त्यांनी लगेच सगळ्यांना कळवलं की असे असे दोघेजण आहेत, असं वर्णन, मी जे वर्णन सांगितलं तेच त्यांनी त्यांना वर्णन सांगितलं. आणि मग त्यांनी सांगितलं की लगेच थांबा, दोन जे दिसतील टू व्हीलरवर त्यांना बघा, चेक करा. तर त्यांनी लगेच एक व्हिडिओ पाठवला आम्हाला चौकचा, दोघांचा.
पण त्यांचे चेहरे मला दिसत नाहीत, त्यामुळे मी नक्की नाही सांगू शकत.
पण या भागात असे तसे पाहायला गेलं तर स्पेसिफिक जागी जे सी सी टी व्ही हवेत ते नाहीत.
हो, मी पोलीस स्टेशनला बोलले की तुम्ही C C C C T V जर लावले असते, तुम्ही त्याच भा अभिनवकडे गेले ना, मग तुम्ही त्या भागात तिकडे लावते ते दिसले असते ना, तुम्हाला चौकला जायची पण गरज नाही. आपल्याच भागात तिथल्या तिथंच कळाले असते ना, समोर दिसले असते.
महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे टेक्नि टेक्निकली ते पोलिसांसाठी सोपं पडलं असं सी सी टी व्ही असते तर,
महत्त्वाचा मुद्दा आहे. हां, पाहिजे. सोपं. हां, आणि धोका पण त्यांना लगेच सापडले असते ना, एवढं वर्णन, गाडी नंबर नाही, घाबरलेला माणूस असतो त्यावेळेस तो गाडी नंबर नाही बघू शकत, त्याला बोलता येत, मला तर बोलताच येत नव्हतं, मग घाबरले असल्यामुळं बघून घाबरले एकदम.
म्हणजे एकदमच तुम्ही घाबरून गेल्या घटना.
अटॅक केला ना त्यांनी, मागून येऊन अटॅक केला, मला काहीच कळालं नाही कधी आला तो, आणि पटकन खेचली मला मागे. तर मी खूप घाबरलेली होती, माझ्या तोंडातून शब्दच निघत नव्हते. यांना माझ्या मिस्टरांना आवाज देत होते, पण तो पण माझ्या तोंडातून निघत नव्हता आणि मी त्यांना पण अशी ओरडत होते त्यांच्यावर, पण माझ्याकडं काहीच नाही, कोण माणूस नाही, मी माणसाची वाट बघत होते. बराच वेळ मी त्याला असं धरून ठेवलं होतं की मला असं वाटलं एखादा माणूस येईल की म्हणजे एवढ्यात हा सापडेल, पण नाही, तो खेचला आणि पळून गेला, गाडीवर बसला आणि गेले पळून.
मग एक आपण जर पाहिलं त्यांनी महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे तो म्हणजे सी सी टी व्हीचा.
हां, ते
कर्जत भागामध्ये पाहिलं गेलं तर सध्याच्या घडीला पन्नास ते साठ सी सी टी व्ही असण्याची आवश्यकता आहे, परंतु आताच माहिती घेतल्या घेतली पोलीस स्टेशनला जरी जाऊन पाहिलं तर फक्त सात C C C T V जे आहेत ते ॲक्टिव्ह आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पोलिसांना तपास करण्यासाठी अडथळा निर्माण होऊ शकतो. खरं तर कर्जत नगरपालिकेने याकडे लक्ष द्यायला हवे. हजारो कोटींचा निधी येत असतो, परंतु अशा जर कामासाठी हा निधी खर्च केला, तुम्ही गटारं आहेत, बाकीच्या गोष्टीसाठी हा निधी खर्च करता, परंतु सी सी टी व्ही जी अत्यंत आवश्यक अशी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यकता असणारी गोष्ट आहे, यासाठी जर नगरपालिकेने याकडे लक्ष दिलं तर कदाचित आणखीन जर पुढे पुढे अशा घटना होतील त्याला कुठेतरी आळा बसेल. तर हा जो मुद्दा या ताईंनी उपस्थित केला आहे तो कुठेतरी प्रशासनाने आणि याची दखल घेतली पाहिजे. ताई, आता तुम्ही रोज चालता, तुमच्या मनामध्ये आता भीती देखील निर्माण झालेली आहे.
हां, भीती झाली आता मला खूप. म्हणजे मी नेहमी आता एवढ्या वर्षात कधीच काय नाही झालं, मी फ्री जायची, ऐकून होते मी, होतं बरोबर, आणि त्या कोपऱ्यावर नेहमीच होतं. हे आता जे माझ्यावर झालं ना तिथं नेहमीच होतं, पण मा माझ्या बाबतीत नव्हतं असं झालं, पण आता मी जे प्रत्यक्ष अनुभवले ते त्यामुळे मला खूप दहशत निर्माण झाली की मग आम्ही वयस्कर माणसांनी, वयोवृद्ध माणसांनी हिंडायचं नाही का, फिरायचं नाही का, आणि दागिने घालायचे नाहीत का, की पोलीस म्हणतात दागिने घालू नका, मग घालायचे कधी काय, म्हणजे एवढी दहशत. त्यापेक्षा तुम्ही सी सी टी व्ही कॅमेरे लावा, त्यावर काहीतरी उपाययोजना करा की बाबा असं कर्जतमध्ये दहशत निर्माण नाही व्हायला पाहिजे. आम आता आमच्यासारख्यांनी बाहेर नाही पडायचं का मुलाबाळांना घेऊन, नातवंडांना घेऊन? असं जर होत राहिलं तर मग आम्ही काय करायचं?
अगदीच महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्येष्ठ नागरिक असतील, दिवसभर घरामध्ये आपली कामं केलेली असतात आणि संध्याकाळच्या वेळी जेवण झाल्यानंतर कुठेतरी आराम करण्यासाठी किंवा वॉकिंग करण्यासाठी ते बाहेर पडत असतात, परंतु आता अशा घटनेमुळे कुठेतरी मनात भीती निर्माण होते.
हां, मग फिरायला पाहिजे. आराम. भीती निर्माण झाली, खूपच भीती निर्माण झाली. आता मला रात्री मी तीन जेवली पण नाही आणि खूप मी घाबरले, थरथरत होते, मला बोलता येत नव्हतं, खूप मी घाबरलेली होती. पोलीस स्टेशनला गेल्यावर पण मी घाबरलेलीच होती, मला बोलताच येत नव्हतं थोडा वेळ काय झालं ते माझ्याबद्दल.
काय आता मागणी कराल तुम्ही?
मी मागणी हेच करेल की शासनाने, नगरपालिकेने किंवा पोलिसांनी यामध्ये जास्त दखल देऊन सी सी टी व्ही कॅमेरे लावलेच पाहिजे, जेणेकरून आपला चोर जर अभिनवकडून जातो तिथे जर दोन तीन सी सी टी व्ही कॅमेरे असते त्या लाईनीमध्ये तर ते लगेच सापडले असते ना, सापडलेच असते ते. तर चौकला गेले ते चौक करून नक्की कोण आहेत आपल्याला नाही कळणार ना एवढं लांब. पण या लाईनीत तर तुम्ही सगळीकडे लावायलाच पाहिजे कर्जतमध्ये.
बरोबर, अभिनव शाळेच्या तिथे जरी ते सी एस सी सी टी व्हीचं जर फुटेज भेट म्हणजे अभिनव शाळेच्या इथलं जरी foot C C T V जर मिळालं तर कदाचित तपासामध्ये कुठेतरी फायदा होईल आणि ते चोर लवकरात लवकर सापडतील.
हां, ह्या लाईनीत आणि इकडे जास्तच. हां, तुम्ही हां, मिळालं असतं, भेटलं असतं, लवकर भेटतील ना, समोरच दिसतील ना ते पुढे गेले तर.
त्यांचे मिस्टर देखील आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. सर, तुम्ही सुद्धा काल त्यांच्यासोबत होतात आणि काल जी घटना घडली आहे ताईंसोबत, म्हणजे तुम्ही वॉकिंगला गेलता, त्यांच्यासोबत तुम्ही देखील आहात आणि तुमची नात होती, असे तुम्ही वॉकिंगला गेलात. एकंदरीत काय प्रसंग घडला आणि काय वाटते आता तुम्हाला?
आमच्या दोघामध्ये साधारण सहा ते सात फुटाचं अंतर होतं. मी पुढे होतो आणि माझी पत्नी पाठीमागे होती. त्यानंतर मला थोडासा ओरडण्याचा आवाज आला, ओ म्हणून, तर मी मागं फिरलो. फिरल्यानंतर तेवढं अंतर जाईपर्यंत काय झालं असं म्हणेपर्यंत ते गाडीवर बसून निघून गेले.
मग आता बघा, घटना घडून गेलेली आहे, पोलीस तपासात चोर सापडतील नाही सापडणार, तुमची जी वस्तू मौल्यवान वस्तू जी तुम्ही मेहनत करून कमवलेली आहे ती आता मिळेल. पण एकंदरीत सी सी टी व्हीची मागणी होते, शहरामध्ये अनेक ठिकाणी सी सी टी व्हीचा प्रश्न आहे, असे जे भाग आहेत त्या ठिकाणी सी सी टी व्ही नाही आहेत, मग तुम्ही प्रशासनाला आता काय आवाहन कराल?
कर्जत शहरामध्ये मोक्याच्या ठिकाणी सी सी टी व्ही लावणं हे गरजेचं आहे, एवढं मी सांगू इच्छितो.
ठीक आहे, तर आपण त्यांच्याशी आता चर्चा केलेली आहे आणि त्यांनी जी सी सी टी व्हीची मागणी जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. अगदीच महत्त्वाचा मुद्दा आहे, कर्जत शहरामध्ये जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा नागरिक आहेत ते मोठ्या प्रमाणावर रात्रीच्या वेळी बाहेर पडत असतात. प्रामुख्याने सी सी टी व्हीची मागणी आता होत आहे. शहरामध्ये ज्या घटना घडत आहेत, मागे देखील चोरीच्या घटना समोर आल्या होत्या, त्याचा देखील तपास कुठपर्यंत पोहोचला आहे हा देखील संशोधनाचा भाग आहे. ते चोरटे सापडले की नाही सापडले ते देखील अजूनपर्यंत समोर आलेले नाही. त्यातच आता ही कालची घटना. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सी सी टी व्ही आता जी आहे ही काळाची गरज बनलेली आहे, कारण ज्या ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते बाहेर पडत असतात आणि कुठेतरी आता त्यांना त्यांच्या मनात देखील भीती निर्माण झालेली आहे. आणि हीच आता घटना जी आहे या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन नगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी एकत्रित येऊन सी सी टी व्ही आहेत आणि गस्त घालणे, रात्रीच्या वेळी ज्या चोरीच्या घटना होत आहेत याकडे कुठेतरी लक्ष देणे गरजेचे आहे. आपण पाहतात कर्जत अपडेट. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.